मागील काही दिवसांपासून श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पदावरून दिलीप माने यांना हटवण्यासाठी राजकीय हालचाली सुरू असल्याच्या चर्चा सुरू आहेत. आता अशात दिलीप माने यांनी जोरदार डाव टाकत विरोधकांना खणखणीत इशारा दिला आहे. आमदार विजयकुमार देशमुख यांनी आमदार सुभाष देशमुख यांची भेट घेतल्यानंतर माने यांच्या विरोधात काही हालचाली होत असल्याचं बोललं जात होतं. या भेटीनंतरच माने यांना पदावरून हटवण्याचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला होता. आता माजी आमदार दिलीप माने यांच्या नेतृत्वाखालील ब्रह्मदेव दादा माने बँकेच्या गणेशोत्सव मंडळात यंदा विशेष पाहुणे म्हणून पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी हजेरी लावली. त्यांनी मंडळाच्या गणपतीची आरती करत सार्वजनिकरित्या आपली उपस्थिती नोंदवली. राजकीय वर्तुळात ही भेट केवळ धार्मिक नसून ठोस राजकीय संदेश देणारी असल्याचं मानलं जात आहे. गोरे यांना गणेश दर्शनासाठी बोलावून त्यांची उघड पाठराखण करून दिलीप माने यांनी आपल्या विरोधकांना अप्रत्यक्षपणे खणखणीत इशारा दिला आहे, असं माने समर्थकांचं म्हणणं आहे. या संपूर्ण घडामोडीकडे पाहता माने यांनी केवळ धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून राजकीय ताकद दाखवत परिस्थितीवर नियंत्रण मिळवल्याचं बोललं जात आहे.